Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आता बघा सकाळचे वाजलेले आहेत, सकाळचे नाही दुपारचे वाजलेले आहेत, 12 वाजले दुपारचे. ओके, हो दुपारचे 12 वाजलेले आहेत. आणि मी विरांशकडे सकाळीच आलेली आहे 9:30 वाजता. आज विरांशची मुलगी गेलेली आहे ऑफिसला आणि विरांश हे पहा इथं नाश्ता करून बसलेला आहे. आत्ताच त्याला मी आलू पराठा करून खायला घातलं आहे. सकाळी मी आले ना तर हे बघा, आणि काय लावलं मी, डायनासोरचं लावलं आहे का तर तो थोड्या वेळ खाऊ द्या, खाऊन बसू दे इकडे. मला विरांश बसला म्हणजे थोडं मला कामं होतील. घरातलं बघा किचन ओटा आवरायचा आहे. मी मगाशी त्याला आलू पराठा करून गरम गरम, अरे आवाज कसला वाढला, अरे देवा कसं काय आवाज वाढला नाना, आजीच्या हातनं वाढलाय. मी रिमोट हातात घेतला तर आवाज एकदम वाढला. तर बघा मला आता कामं करायचीत म्हणून मी विरांशला म्हटलं 2 मिनटं TV लावून दिलेला आहे डायनासोर, आणि मी कपडे इकडे वाळत टाकते, किचन ओटा आवरते, तोपर्यंत विरांश जरा TV पाहेल. आवाज कमी करते हां, आणि थोड्या आणि स्वच्छ स्वच्छ करते, आंघोळ बिंघोळ घालून स्वच्छ करणार आहे आणि मग झोपवणार आहे. आज विरांशला नाही पाठवलं, रसिका तेच म्हणली मला जायचं आहे ऑफिसला, विनायकला जायचं आहे ऑफिसला, सगळ्यांनाच जायचं कामाला, मग ह्याला सोडणार कोण आणि आणणार कोण. <coughs> मला तेच किती वेळा नेहमी असं अडचणी आली ना असं वाटतं आपण गाडी शिकलो असतं बस झालं असतं, गाडी आली असती तर बस झालं असतं. आज विरांशला मी स्कूलला सोडले असते, आणले असते. बघा किती नडतं आपल्याला एका गोष्टीमुळे, आणि सतत ते आपल्या मनात बोचत म्हणजे टोचत राहतं की आपल्याला गाडी आली असती तर आज आपण विरांशला स्कूलला सोडलं असतं, आणलं असतं. तर चला असू दे आता काय ती खंत आता नेमकं मग माझी ती स्कूटी आहे ना छोटी छोटी गाडी स्कूटी जी शिकणार होती, नेमकं हे म्हणलं ते ठेवून ठेवून खराब झाली, गंजत आलेली आहे, ती विकणार आहेत, हे देऊन टाकणार आहेत. मला म्हणे आता नाही, आता 4 व्हीलर शिक, नाही तर ॲक्टिवा जड आहे, ती काय मला पेलणार नाही, म्हणून मी ह्यांना म्हटलं होतं ॲक्टिवा जड आहे मला नाही म्हणजे पेलणार. तर बघू आता मी ह्यांच्या मागे लागून ना गाडी शिकणारच आहे, हे नाही तर पोरींच्या मागे लागून गाडी शिकणार आहे, जेणेकरून अशा काही सिच्युएशनला आपलं म्हणजे आपण हँडल करू शकतो, जाऊ शकतो. तर बघा खूप काही अडून जातं. आणि इकडे पहा, चला आता काय हे न संपणार आहे. तर इकडे पहा विरांशला घरी मॉलसारखे बॉल आणलेत. मॉलमध्ये नाही का बॉल जाऊन खेळतो ना, तर हट्टीपणा, इतका हट्टीपणा केला असेल त्यांनी मॉलमध्ये नाही गेल्यानंतर. तर त्या दिवशी रात्री जाऊन विरांशनी ना हे आणलेलं आहे मॉलसारखे. आणि विरांशचा हट्टीपणा वाढत चाललेला आहे. कसं असतं, मम्मी पप्पा जॉबला म्हटल्यानंतर मुलांचे लाड म्हणजे केले आपोआप होतात, म्हणजे जास्त केले जातात. मम्मीला वाटतं, डॅडूला वाटतं की आपण घरी नसतो, त्याच्यामुळे मुलांना रागवू नये, त्यांचे लाड करावे. पण मुलं त्याचा गैरफायदा घेतात. त्यांना माहीत कळून चुकतं की आपले सगळे लाड आपण काय म्हटलं ते लगेच आपल्या हातात येतं, हातात दिलं जातं. मी रसिकाला तेच सांगत असते की कुठलीही गोष्ट त्यांनी मागितली की लगेच देत जाऊ नको, तशीच सवय पडेल त्याला आणि त्याचा हट्टीपणा वाढेल. आणि त्यांना माहीत होतं मुलांना की आपण मागितलेल्या वस्तू आपल्याला लगेच मिळतात. त्याच्यामुळे मुलांना कधीही जरी आपल्याकडे पैसा असला तरी कुठल्याही गोष्टीला पोरांना प्रोत्साहन द्यायचं नाही, लगेच द्यायचं नाही, तर मुलं बिघडली जातात, हट्टी बनतात खूप. आमचा विरांश तसा हट्टी थोडासा झालेला आहे, हो की नाही वीरा? वीरा वीरा तू हट्टीपणा करतो ना मम्माला, आणि त्रास कोणाला देतो? मम्माला त्रास जास्त देतो तो, असं त्रास देतो. चला असू दे, आता विरांशचा जरा हट्टीपणा थोडा कमी करणार आहे. काय राजा, काय लावत नाही मी? काय लावायचं होतं? ते लावायचं होतं का? कुठलं लावायचं सांग ना, मी लावते. हां लावलं ना आता, ते लागलं ना? हां ओके, चला तोपर्यंत मी आता थोडी हां कपडे वाळत टाकतीये. विरांश झालेलं आहे पोटोबा, त्याला हे बघा मी काढा केलेला आहे. हे पहा मी काय केलं आहे, तुळशीची पानं आणि काडी पण टाकलेली आहे याच्यामध्ये, आलं टाकलं आहे, हळद आणि ज्येष्ठमध आणि गूळ हे सगळं ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि हा काढा बघा विरांशला देते मी आता, जरा कोमट करते, गरम करते, दोन दोन चमचे, दोन दोन चमचे. त्याशिवाय तिची सर्दी कमी, त्याशिवाय विरांशी सर्दी कमी होणार नाही. रसिका देऊ नको म्हणते, गरम पडतं गरम पडतं, पण अगं तिला काय म्हटलं का आपल्याला पेला भरून द्यायचं का त्या लेकराला, दोन दोन चमचे, दोन दोन चमचे द्यायचे काढा. किती दिवस झाले सर्दी खोकला कमीच नाही आहे. आता खोकला बघा, सतत खोकला येत नाही पण आहे ना सर्दी खोकला लेकराचा कमीच होत नाही. आज बघा पाऊस उघडलाय थोडा. मी शोधती चिमटा, हे बघा, इथं 2-4 चमचे काढे घेतलेले, ते चमचे चमच्यानी विरांशला देणार आहे मी आता. हळद पण टाकली आहे यामध्ये. तर विरांशला मी आता देते काढा, गरम गरम काढा, कोमट कोमट. हे बघा, आता विरांश आणि मी काय करणार आहे माहिती आहे का आज? पझल्स. हे पझल्स कशाचं असतं म्हणून सांग बरं, सांग.
तिथं तिथं
हां, हत्तीचं. त्याला काय इंग्लिशमध्ये काय म्हणतात हत्तीला? हत्तीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? इंग्लिशमध्ये काय म्हणतात आपण त्याला?
Elephant.
Okay, very good, elephant म्हणतात. मग आता आम्ही एलिफंटचं काय करणार आहे? पझल करणार आहे. हां, पझल करणार आहे. आता विरांश सगळं हे ओपन करणार आहे. ओपन कर, हे ओपन कर बाबू. हां, विरांश ओपन करणार आहे. कसं ओपन करतात? हळू हळू. कसं ओपन करतात? Very good. आता विरांश आता हे समोर ठेवणार आहे. काय? एलिफंट. हे बघ, 1 मिनिट. हे बघ, हे एलिफंट समोर ठेवणार आहे. हे बघ सोना, आणि तसं एलिफंट बनवणार आहे, सेम सेम बनवणार आहे. ओके, स्टार्ट स्टार्ट, चलो चला. आता विरांश कसं तर आता हां हां विरांश, हे बघ सोना, हे बघ, हे वरचा.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ,
ओके, हां, आता हां, तू लाव, तू लाव, कसं लावतो बघ. ते नाही ना न, हे बघ कसं लावतो, कसं लावतो.
ते बघ, ते
आता बघा, आता विरांश कसं लावतो बघा. आता खूप हुशार आहे आमचा विरांश, माहिती आहे का?
Lighting king, lighting king,
हां, त्याला सगळं येतं. हे बघ सोना, हे बघ, हे 1. हां, आलं. हां, हे ह्याच्यात लाव बाबू.
lighting king,
कम, हे बघ, कम here. हे बघ, हे बघ.
lighting king.
हां, नीना कशा लावणार आहे आता बघा. एक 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 बघा आता तुम्ही स्टेप बाय स्टेप आम्ही कसं दाखवतो तुम्हाला.
हे थांब, निघाला बघते.
1 मिनिट. हां, ते निघालं. आता विरांश इतकं सुंदर लावतो ना. हे बघ बाबू, बाबू राईट आहे का हे? हे राईट आहे का हे?
नाही,
हां, हे बरोबर आहे का आईचं? ओके, बरोबर आहे, बरोबर आहे सोन्या, बरोबर आहे सोना हे.
बरोबर नाही, हे बरोबर.
हां, हे आता हे याच्यावर पडलं, पण आम्ही हे सेम असंच करून दाखवणार आहे. हां, 2 मिनिट्स फक्त थांबा बरं, विरांश करून दाखवतो.
थांब.
हे बघा, दुपारचे वाजले 2 आणि विरांश आता झोपलेला आहे. तर बघा, तुम्हाला मगाशी मी दाखवलं होतं हे हत्तीचं. हे पहा, हत्ती करता करता राहून गेला विरांश, काय करू दिला नाही त्याला. मग घातली मी आंघोळ आणि इथं पसारा करून ठेवला. आता तो मला आवरायचा आहे आता. आणि विरांशला आंघोळ घातली आणि मग विरांशला आली होती झोप, त्याच्यामुळे त्याला आंघोळ घातली आणि त्याला झोपवलं आहे. तर हे सगळं बाकीचा पसारा आवरून घेते आणि मग पसारा आवरल्यानंतर मी जेवते. आता दुपारचे वाजले बघा, 2:30 वाजत आलेले. आज विरांशला हे एक पझल मी शिकवलं आहे बघा.
आज बघा हे छान पझल शिकवलं मी, दाखवू का? हे बघा, हे सगळे जॉईन करायचे सगळे, म्हणजे हे DOG dog, हे सगळे असे पझल छानपैकी त्याकडनं लावून घेतलेले आहे. हे शिकवले आज पुष्कळ विरांशना माझ्याकडनं छान छान शिकून घेतलेलं आहे. फक्त आता तेच म्हटलं, हे एलिफंटचं पण दाखवायचं होतं. आणि हे बघा क्रेन पण त्यांनी, हा क्रेन तर रोजच करतो, हा व्यवस्थित लावतो. अशा प्रकारे मी विरांशकडनं अभ्यास करून घेत. आज बऱ्यापैकी विरांशनी अभ्यास केला छानपैकी, म्हणजे त्यानं मी जसं सांगेल तसं लेटर्स लावलेत, A for Apple असे, ते दुसरं पण आहे ते पण लावलेलं आहे. चला तर अशा प्रकारे आज विरांशनी भरपूर अभ्यास केलेला आहे. चला आता मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.